अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या घरामध्ये राहतो, आपलं घर भाड्याचं आहे की स्वतःचं आहे याच्याशी याचा काहीच अर्थ नाही आहे. आपण जिथे राहतो ना त्या घरामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ द्या किंवा संकट येऊ द्या, बऱ्याच वेळेस आपल्याला असं जाणवतं की आपल्या घरावर काहीतरी संकट आलेलं आहे. बघा, घरामध्ये काहीतरी अशी गोष्ट घडते किंवा अचानकपणे आपल्याला काहीतरी असं जाणवतं, जीव घाबरतो. बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच अशी लक्षणं आहेत की ज्यामुळे आपल्याला असं जाणवतं की आपल्या घरावर संकट आलेलं आहे. मग संकट ज्यावेळेस आपल्या घरावर येतं त्यावेळेस आपण काय उपाय केला पाहिजे, घरामध्ये कोणती अशी गोष्ट केली पाहिजे की ज्यामुळे हे संकट आपल्या घरावरचं टळून जातं. बघा, बऱ्याचदा काय होतं, आपल्या दरवाजासमोरची तुळस सुकून जाते. तुळस सुकल्यावर आपले पूर्वज काय म्हणतात की घरावर आलेलं संकट हे तुळशी मातीने तिच्यावर ओढवलं आहे, तेव्हा ती सुकते, तेव्हा ती म्हणजे अगदीच खराब होऊन जाते. याचाच अर्थ असा होतो की आपल्या घरावर संकट आलेलं आहे. मग काही वेळेस हे संकट आपल्या घरामध्ये पण जाणवायला सुरुवात होते. काहीतरी संकटांचा अर्थ म्हणजे बघा, आपल्या घरातली आवक कमी होते, आवक म्हणजे पैशांची आवक कमी होते. काहीतरी अशा गोष्टी असतात, कर्ज घ्यावे लागतात, कर्जबाजारी आपण होतो, घरामध्ये सतत वारंवार कोणी ना कोणी आजारी पडतं, म्हणजे पैसे आले की ते लगेच दवाखान्यात लावायचे. याचाच अर्थ असतो की आपल्या घरावर कोणते ना कोणते संकट आहे. घरातली व्यक्ती अचानकपणे चिडचिड करणं, रागवणं, आजारी पडणं, म्हणजे काहीतरी गोष्ट आहे की कोणत्या ना कोणत्या स्वरूपात ही संकट आपल्याला जाणवायला लाग लागतात. मग या संकटांना दूर कसं करायचं किंवा हे संकट कसे टाळायचे याच्यावर आज मी तुम्हाला एक अगदी सुंदर असा अनुभव घेतलेला हा उपाय आहे. जेव्हा जेव्हा आपल्या घरावर संकट येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा जो उपाय आहे त्याच्यामध्ये मंत्र आहे आणि एक दिवा आहे जो तुम्हाला देवाजवळ लावायचा आहे. बघा, आता हा उपाय तुम्ही एकदा तरी करून बघा, अनुभव घ्या. तुम्ही नेहमी करणार, नेहमी म्हणजे नेहमी म्हणण्यापेक्षा ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं जाणवेल की काहीतरी संकट आपल्या घरावर आले त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपवास उपाय आपण करणार आहे तो श्रद्धेने करायचा आहे, ही मात्र गोष्ट नक्की आहे. फक्त करायचं म्हणून करायचं असं करू नका. श्रद्धेने मनामध्ये विश्वास ठेवा की ही गोष्ट म्हणजे साकार होणारच आहे. साकार म्हणजे मनात आपल्या असतं ना संकट निघून जावं वगैरे वगैरे, ते सगळं तुम्ही मनाने श्रद्धेने केलं तर नक्कीच पूर्ण होईल. ज्यांना विश्वास आहे त्यांनी करा, बाकी ज्यां ज्यांची श्रद्धा नाही त्यांना आपण काही बोलूच शकत नाही. श्रद्धेने विश्वासाने तुम्ही हा दिवा लावायचा आहे बघा, आणि एक मंत्र म्हणायचा आहे. आता दिवा लावून झाल्यानंतर तुम्ही हा मंत्र बोलू शकता. आता उपाय कसा करायचा आहे, आपला देवारा आहे, देवाऱ्यामध्ये दिवा लावायचा आहे. जो तुमच्याकडे दिवा असेल तो दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि ओम मंत्र सांगते. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते असा हा मंत्र आहे. मंत्र तुम्ही पुन्हा एकदा ऐकू शकता व्हिडिओ रिपीट घेऊन आणि तो लिहून ठेवा कशावर तरी, म्हणजे हा मंत्र तुमच्या कायम लक्षात राहील. आणि मंत्र अगदी हा सोपा आहे, तुम्ही लिहून ठेवल्यानंतर तुमच्या लक्षात राहील. आणि देवाज देवाजवळ तुम्ही हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही म्हणजे वेळ काळ संध्याकाळची आहे, तुम्ही सकाळी पण करू शकता, पण संध्याकाळी सर्वात जास्त प्रभावी उपाय लागू होत असतो. संध्याकाळी ज्यावेळेस आपण सहा ते सात मध्ये आपला दिवा लावत असतो, संध्याकाळचा दिवा लावल्यानंतर रोजची नित्यसेवा तुमची करून झाली की तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो दिवा लावलेलाच असतो, तुम्ही दिवा लावल्यानंतर जो मी मंत्र सांगितला आहे तो म्हणायचा. आणि हे किती दिवस करायचं तर या हे तुमच्या अगदी तुम्ही तुमच्या मनाने सात दिवस, अकरा दिवस, पंधरा दिवस, एकवीस दिवस जसं तुम्हाला जमेल बघा. कंटिन्यू तुम्ही सात दिवस झाल्यानंतर तुम्हाला हळूहळू आपल्या घरावरचा प्रभाव जो आहे संकटाचा तो कमी झालेला दिसतो. आणि घरामध्ये प्रत्येक गोष्टीत फरक जाणवतो तुम्हाला. कोणत्या बाबतीत तुम्हाला संकट आलेलं आहे, आजारपण आहे, पैशांची बाबतीत आहे किंवा कोणत्या गोष्टीत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवायला आपोआप सुरुवात होते. आणि हा मंत्र आणि हा दिवा, दिवा तर लावतोच आपण, पण हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला जो प्रभाव कमी दिसणार आहे मग त्याच्यावर तुम्ही अनुभव घ्या की तुम्हाला पुढे किती दिवस करायचा आहे. मग तुम्ही तुमच्या मनाने कंटिन्यू एखादा महिना केला, फरक जाणवला, नंतर तुम्ही थांबले आणि पुन्हा तुम्हाला तसं कधीतरी वाटलं आठ महिन्याने वर्षाने म्हणा, पुन्हा हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणून हा मंत्र लिहून ठेवा, लक्षात ठेवा. अगदी सोपा आहे आणि उपाय जो आहे काही अवघड नाहीये, खूप सोपा आहे. तर तुम्हाला हा करायचा आहे. आता तुमचा असा प्रश्न असेल की हे किती दिवस करायचं, तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की याचा काही ठराविक असं दिवस नाहीयेत. कमीत कमी एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस केलं तरी चालेल, कारण की खूप काही अवघड नाहीये, सोपं आहे, मंत्रच म्हणायचा आहे. मग मंत्र किती वेळा म्हणायचा, तर कमीत कमी हा मंत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणायचा आहे. रोज तुम्ही हा अकरा वेळेस म्हणा. मंत्र सोपा आहे, अवघड नाही, अकरा वेळेस म्हणा. आणि तुम्हाला यथाशक्ती तुमची खूप इच्छा असेल आणि तुम्हाला मंत्र म्हटल्यानंतर जरा चांगलं वाटत असेल तर तुम्ही एकवीस वेळा पण म्हणू शकता, पण कमीत कमी अकरा वेळेस तरी म्हणायचं आहे. असा हा उपाय आहे, करून बघा, फरक जाणवतो. कारण की घर, संसार, मुलं या गोष्टी आल्यानंतर कुठल्या तरी अडचणी, कुठले तरी संकट येतात. मग ज्यावेळेस हे घरावर येतं त्यावेळेस घरासाठी सुद्धा आपण हे रक्षण केलंच पाहिजे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.